नमस्कार, Swadbhojan with Smita स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मालवणी पद्धतीने काळ्या वाटाण्याची उसळ. त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी काळे वाटाणे घेतलेले आहेत. काळे वाटाणे आहेत ना, हे मी 4 ते 5 तास स्वच्छ धुवून भिजत ठेवले होते आणि कुकरला ना थोडंसं तेल टाकून आणि 1 ग्लास पाणी टाकलं आणि 8 शिट्ट्या करून छान असे उकडून घेतलेले आहेत. आणि आपल्याला ना 2 मोठे चमचे फोडणीसाठी तेल, 2 तेजपत्ता, बारीक चिरलेला एक छोटा कांदा, 2 चमचे मालवणी मसाला, 1 चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, चवीपुरतं मीठ. आता गॅसवर मी एक भांडं ठेवलेलं आहे. ते भांडं ना छान असं तापलेलं आहे. आता आपण ना त्यात तेल टाकून घेऊया. तेल चांगलं ना गरम करून घ्यायचं आहे. तेल आता तापलेलं आहे, त्यात आपण तेजपत्ता टाकून घेऊया आणि बारीक चिरलेला कांदा पण टाकूया. कांदा ना नरम होईपर्यंत आपण परतून घेऊया. कांदा छान नरम झालेला आहे. आता आपण यात ना हळद टाकून घेऊया. हळद पण ना अशी तेलावरती परतून घेऊया. आता आपण 2 चमचे मालवणी मसाला टाकूया, 1 चमचा गरम मसाला, तो पण ना तेलावर असा परतून घेऊया. मसाला परतून झालेला आहे. आता आपण ना यात वाटप टाकूया. 4 मोठे चमचे एवढं आपण वाटप घेतलेलं आहे, ते पण ना असं परतून घेऊया. मालवणी पद्धतीची वाटपाची रेसिपी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता आपला मसाला आहे ना तेल सुटेपर्यंत ना परतून झालेला आहे. आता आपण यात काळे वाटाणे टाकून घेऊया. व्यवस्थित असं मिक्स करूया. यात ना आपण थोडंसं पाणी टाकून घ्यायचे आहे.
परत परत परत.
यात आपण थोडंसं पाणी टाकून घेऊया. आपल्याला उसळ ना जास्त पातळ करायची नाही आहे.
चवीपुरतं मीठ टाकूया. परत व्यवस्थित असं मिक्स करायची आहे. गॅस मिडियम ठेवून ना एक उकळी येऊन द्यायची आहे. आता आपल्या उसळला एक छान असा कड आलेला आहे. आता आपण त्यात ना थोडी कोथिंबीर घालून घेऊया आणि व्यवस्थित अशी मिक्स करून घेऊया. आता आपली काळ्या वाटाण्याची उसळ तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.